मंडळी, माझी या प्रियाला प्रीत कळेना, सुरांच्या सरीने हे मन बावरे, तू तिथे मी, असं सासर सुरेखबाई अशा मालिकांमधून mrunal dusanis ही घराघरात लोकप्रिय झाली. तिच्या सहज सुंदर अभिनयाने तिने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळीच जागा निर्माण केली आहे. तर यामध्येच तिने काही वर्षापूर्वी अभिनेता शशांक केतकरबरोबर सुखाच्या सरीने हे मन बावरे या मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. या मालिकेचं दिग्दर्शन प्रसिद्ध दिग्दर्शक आणि निर्माते मंदार देवस्थळीने केले होते. यावेळी वाहिनीचा उत्तम आधार असूनही दिग्दर्शकाने कलावंतांचे पैसे चुकवले होते. या संदर्भात मृणालसह शर्मिष्ठा राऊत, शशांक केतकर, विद्या मस्कर या कलाकारांनी सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली होती. याबाबत अभिनेत्रीने नुकत्याच एका मुलाखतीत भाष्य केलं आहे. तर काही दिवसापूर्वीच mrunal dusanis ही अमेरिकेतनं भारतात परतली आहे. यावेळी ती विविध चॅनलला इंटरव्ह्यू देताना दिसते. तर अभिनेत्रीने सेलिब्रिटी कट्टा या चॅनलला एक मुलाखत दिली होती. त्यावेळी घडल्या प्रकाराबद्दल अभिनेत्री व्यक्त झाली. या संदर्भात ती म्हणाली, त्या घटनेबद्दल आता बोलून खरंच काही फायदा नाही, कारण जो काही फायदा व्हायचा होता तो तेव्हा होणं गरजेचं होतं. मी त्या मालिकेत अतिशय मनापासून काम केलं होतं, त्यामुळे मी थोडी हळवी झाली होते. मी फारच नाजूक मनस्थितीत होते, कारण सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट शेअर करणं हा माझा अजिबात स्वभाव नव्हता. यानंतर मृणाल पुढे म्हणाले, कलाकारांचं कसं असतं, काम सुरू आहे तोपर्यंत त्यांना पैसे मिळत असतात. एकदा काम संपलं की पुढचं काम मिळेपर्यंत सगळं नियोजन करावं लागतं. माझं तेव्हा इन्व्हेस्टमेंट वगैरे काहीच नव्हत्या. जेव्हापासून मला कळू लागलं तेव्हापासून माझा खर्च मीच करते. तेव्हा माझ्या वडिलांचे शेवटचे दिवस असूनही मला कुटुंबाला वेळ देता आला नाही. मी व्यवस्थित काम केलं. यावेळी मोबदला मिळत नाही तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं. तर शशांकला तुम्ही पूर्ण पैसे दिले, आता फक्त त्याचा TDS राहिला आहे, पण तुम्ही इतरांनाही निम्मे पैसे देणे गरजेचं होतं. ती पुढे असेही म्हणाली, आता यापुढे काम करताना आर्थिक बाबींवर मी आवर्जून लक्ष ठेवणार. आता मी इतर बऱ्याच प्रोडक्शन हाऊसबद्दल ऐकले, अशी परिस्थिती सगळीकडे नसते. मला याआधी काम करूनही असा अनुभव कधीच आला नव्हता, त्यामुळे माझ्यासाठी तो अनुभव प्रचंड शॉकिंग होता. मला अनेकांनी आधीच अलर्ट केलं होतं की इथे काम करू नकोस. तर मंदार देवस्थळ याच्याविषयी बोलताना ती म्हणाली, ही गोष्ट सोडली तर तो उत्तम दिग्दर्शक आहे. माझी पहिली ऑडिशन त्यानेच घेतली होती. यापुढे त्याच्याबरोबर प्रोडक्शन म्हणून मी काम करू शकणार नाही. मला भीतीच वाटते. पण या व्यतिरिक्त दिग्दर्शक म्हणून सांगायचं झालं तर तो खरंच ग्रेट आहे. तर याबाबत मंदार देवस्थळीने सुद्धा मी पैसे परत करणार याचीसुद्धा पोस्ट शेअर केली होती. तर या सगळ्या विषयावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच मृणाल आणि शशांकची हे मन बावरे ही मालिका तुम्हाला कशी वाटत होते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.